मी आहे अंकिता, तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण स्लीवचा एक प्रकार पाहणार आहे. त्या स्लीवला कोंबडी स्लीव्स किंवा पफ स्लीव्स मध्ये वे, थोडं व्हेरिएशन आलंय. या प्रकारे आपण स्लीव्हला बोलू शकतो. सर्वप्रथम आपण स्लीवचं कटिंग अस्तरवरती पाहूया. सर्वप्रथम अस्तरला हे मी चार पदरी फोल्ड केलेलं आहे. हे बघा, हे दो दोन पदरी फोल्ड आहे. या पद्धतीने हे चार चार पदरी फोल्ड आहे. आता आपण स्लीवची खालच्या साईडने बाजू एक समान करून घेऊया. स्लीवची उंची आहे साडेनऊ इंच. साडेनऊ इंचावरती एक मध्ये एक इंच मिसळून साडेदहा वरती मार्किंग करून घेऊया. आणि वरच्या साईडने तीन इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि खालच्या साईडने एक इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता दंडाघेर आहे आपला दहा इंच, दहाच्या निम्मे पाच इंच, पाच इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि पुढे दीड इंच एक्स्ट्राची मार्जिन घेऊया. आपण जे नेहमी ब्लाऊजला किंवा ड्रेसला मार्जिन सोडतो ते ते आहे हे दीड इंच. सात इंच इंच आलेलं आहे. सात इंच सात इंच आपण वरच्या साईडलाही टाकून घेऊया. सातच्या निम्मे साडेतीन, साडेतीन वरती एक मार्क करायची आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता वरच्या साईडने एक इंच खाली यायचं आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे स्लीवचा. त्याच पद्धतीने पुढच्या मुंड्याचाही शेप देऊन घ्यायचा आहे. आता ही लाईन खालच्या साईडने ड्रॉ करायची आहे, ही वरच्या साईडला जॉईन करायची. आता हे आपण कट करून घेऊया.
सेंटरवरती नॉच करून घेऊया आणि फ्रंट मुंडाही कट करून घेऊया. आता आपण मेन फॅब्रिक वरती कट करूया. मेन फॅब्रिक वरती स्लीव्ह कट करताना सर्वप्रथम काट आहे तो आपण सेपरेट बाजूला करणार आहे. हे बघा, काटपासून थोडंसं अंतरवरती ठेवायचं आहे, जेणेकरून जॉईन करताना मार्जिन शिलाईमध्ये दाबलं गेलं पाहिजे. यासाठी हे कट करून घेऊया. आता आपली स्लीवची उंची टोटल उंची साडेनऊ इंच आहे. त्यातली साडेचार इंच आपण काटाच्या बाजूला सेपरेट काढून घेणार आहे. हे बघा, साडेचार इंचाचा काट आहे. आपण तो सेपरेट साडेचार इंच साडेनऊ मधून मायनस करणार आहे. आपल्याकडे पाच इंच येतात आहेत. पाच इंचामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे शिलाईसाठी आणि एक मार्क करून घेणार आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ड्रॉ केलेली आहे ती लाईन आपण कट करणार आहे आणि वरती वरती जेवढं अंतर राहिलेलं आहे ते ते स्ट्रेट करून आपण ती पट्टी सुद्धा यूज करणार आहे आणि या पद्धतीने हे डबल करणार आहे आपण. हे पहा, हे मी दोन्ही पार्ट कट केलेले आहे समान करून. आता हा एक एका स्लीव्ह साठी पार्ट यूज होईल आणि हा दुसऱ्या स्लीव्ह साठी पार्ट यूज होईल आपला. अशा प्रकारे आपले दोन स्लीव्ह रेडी होतील. आता आपण प्लेटचा पार्ट पाहून घेऊया. सेंटर पासून एक नॉच करायचा आहे.
सेंटर पासून दोन दोन इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचे आहे. दोन, चार, सहा, आठ, दहा. त्याच पद्धतीने याही साईडला करून घ्यायचे आहे. मी दहाला सेंटरला ठेवत आहे आणि उलट मार्किंग करते. आठ, सहा, चार, दोन आणि एक या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर ना आपण स्लीव्हला सेंटरवरती एकत्र प्लेट करायचे आहेत. प्लेट या पद्धतीने आपण एकत्र करायचे आहे. हे बघा, एकावरती एक जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथली प्लेट आपण सेंटरच्या मार्किंग वरती आणून ठेवायची आहे. हे बघा, या साईडने सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. या पद्धतीने एकत्र करायचे आहे आणि शिलाई मारायचे आहे. आता बाकीचं पार्ट मी शिलाईचं तुम्हाला मशीनवरती दाखवते. आता आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती एक एक प्लेट घेऊया. या पद्धतीने एकावरती एक प्लेट आली पाहिजे. चार प्लेट घेतलेले आहेत, मी एक एक बाजूला ठेवलेले आहे आणि आपण नंतर न पाहणार आहे की आपल्याला स्लीव्हजला किती कमी पडतंय अंतर ते. आणि हे आता आपण थो-, शिलाई मारून घेऊया. त्याच पद्धतीने याही प्लेटचं करायचं आहे. आपण दाब मी उचललेला आहे वरती. आता एकावरती एक प्लेट सेट करून ठेवलेला आहे आणि आता आपण शिलाई मारून घेऊया. आता आपण वरच्या साईडनेही आपण एकावरती एक प्लेट ठेवलेले आहे, ते आपण सेट करून घेऊया प्रेसच्या साहाय्याने. हे बघा, या पद्धतीने प्रेसच्या साहाय्याने सेट केलेले आहेत. आता आपण हे शिलाई मारून घेऊया.
दोन प्लेटच्या मध्ये अजिबात अंतर सोडायचं नाही. जी आपली सेंटरची प्लेट आहे ती एकमेकांच्या एकदम सेंटरला आली पाहिजे. जर तुम्ही प्रेसने सेट नसेल केलं तर तुम्ही सेफ्टी पिनचाही यूज करू शकता. हे बघा, या पद्धतीने मी हे प्लेट सेट सेट केलेले आहेत आणि शिलाई मशीनने त्या पूर्णपणे शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण काठ घेतलेला आहे. जो आपला काठ डबल आहे तो आपण सिंगल करून घेऊया आणि कट करून घेऊया. आता आपण स्लीव्हजला काठ जॉईन करून घेऊया. स्लीव्हला काठ हा आपण खालच्या साईडने जॉईन करायचा आहे आणि ही काठाची बाजू आहे ती आपण खालच्या साईडला ठेवायची आहे. हे बघा, या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे सरळ बाजूवरती सरळ बाजू ठेवून खालच्या साईडने एक शिलाई मारून घ्यायची आहे. अजून एक डबल शिलाई मारून घेऊया आपण. आता आपण याला अस्तर जॉईन करून घेऊया. आता आपण अस्तर बाहीला जोडून घेऊया. हे बघा, या पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे. आपण नॉर्मली ज्या पद्धतीने बाहीला अस्तर जोडतो त्याच पद्धतीने बाहीला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता आपण सरळ बाजूने नख मारून एक दाब टीप मारून घेऊया. हे बघा, आता आपण अस्तरला आतल्या साईडने फोल्ड करून घेऊया आणि एक कडाने शिलाई मारून घेऊया सर्वप्रथम. आता आपण वरच्या साईडने शिलाई मारताना सर्वप्रथम याचं सेंटर आणि अस्तरचं सेंटर मॅच करून ठेवायचं आहे आणि वरच्या साईडने नंतर शिलाई मारायची आहे. हे बघा, या पद्धतीने बाहीला सेट करत करत शिलाई मारायची आहे. या पद्धतीने शिलाई मारत जायची आहे. आता आपण एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊया. या पद्धतीने आपण दुसरी स्लीव्ज तयार करून घेऊया. या पद्धतीने आपली स्लीव जॉईन झाली आहे. याच पद्धतीने आपण दुसऱ्याही साईडने स्लीव्हजला जॉईन करून घेऊया आणि आता आपण स्लीव्हजची फिटिंग करून घेऊया. फिटिंग करण्यासाठी सर्वप्रथम स्लीव्हजला ब्लाऊज ब्लाऊज पीसला या पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि एक कडाने शिलाई मारायची आहे.
एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊया. साईडने जे धागे दोरे आलेले आहेत तेही आपण कट करून घेऊया. आता फिटिंगसाठी स्लीवच्या दंडघेराच्या निम्मी माप टाकायचं आहे. दंडघेर आपला दहा होता म्हणजे आपण पाच वरती मार्किंग करायचं आहे. आणि एक या पद्धतीने एक तिरकी रेष ड्रॉ करून घ्यायची आहे, शिलाई मारायची आहे. स्लीवची फिटिंग झाल्यानंतर ना स्लीव्ह या पद्धतीने आपली दिसत आहे. हे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचे काही कमेंट असतील तर मला कमेंट करा. Thank you.